आहे. स्वामी चरित्रातील त्रिलोकाबाधित शाश्वत सत्य असे वचन आहे. मनुष्य जन्मापासून मरेपर्यंत सतत भयाच्या छायेखाली जगत असतो, हे कुणीही नाकारू शकत नाही. आणि जर कोणी नाकारायचे ठरवले तर तो स्वतःशी आत्मवंचना करत आहे असे मानावे लागेल. कारण कोणते ना कोणते तरी भय सतत त्याचा पिछा पुरवत असते. चिंतेतूनच भयाची निर्मिती होते आणि चिंता ही मनुष्याला सतत भेडसावत असते. तसे पाहिले तर शिशुवयात, अगदी लहान वयाच्या मनुष्याला भीतीची अथवा भयाची भावना अजिबात नसते. देवघरातील निरंजन, पेटती अगरबत्ती, मेणबत्ती अशा प्रमाणे बालक सहजतेने झेपावते. त्या प्रकाशाचे, अग्नीचे त्याला आकर्षण असते. त्याला हात लावल्यास आपल्याला इजा होईल असे गावीही नसते. पण हीच जाणीव घरातले मोठे लोक त्यांना करून देतात. त्याला हात लावू नकोस ते असे सांगतात. मग तिथे बुवा असतो, पटकन खा नाहीतर राक्षस पळवून नेईल, जास्त दंगामस्ती करशील तर पोलीस तुला पकडतील असे वारंवार बजावण्यात येते. इथेच भयाचा पहिला स्पर्श त्याला होतो आणि वाढत्या वयाबरोबर वाढत जातो. इतका की तो सतत त्याच्या दडपणाखाली वावरत असतो. अर्थातच बालपणातील दाखवलेली भीती ही निर्हेतुक असते. त्यापाठी भल्याचीच भावना असते. पण भय अथवा भीतीचा शिरसाव मनात झालेला असतो. मग वाढत्या वयाबरोबर ही वाढत जाते. शालेय शिक्षणात अभ्यासाची भीती, कॉलेजमध्येही साईट आपल्याला झेपेल का ही भीती, नोकरीतील वरिष्ठांची भीती, संसारात येणाऱ्या अडचणींची भीती. भय अथवा आपण काही पिछा सोडत नाही. श्री स्वामी समर्थांची शिकवण.